भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी भारतीय जेम्स बॉन्ड असं का म्हटलं जातं? यांना भारतीय जेम्स बॉन्ड असं का म्हटलं जातं? याचं उत्तर त्यांच्या धाडसी कारवायांमध्ये दडलं आहे. केरळ कॅडरचे माजी IPS अधिकारी असलेले डोभाल यांनी देशाच्या सुरक्षेसाठी अनेक जोखमीची ऑपरेशन्स यशस्वी केले. त्यापैकी सर्वात थरारक आहे त्यांची पाकिस्तानातील 7 वर्षांची गुप्तहेर कारकीर्द, जिथे ते मुस्लिम वेशात राहिले. नुकताच त्यांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये त्यांनी एका मशिदीतील चित्तथरारक प्रसंग सांगितला आहे. डोभाल यांनी सांगितलं की एकदा ते पाकिस्तानातील एका मशिदीतून परतत होते, तेव्हा एका स्थानिक व्यक्तीनं त्यांना थांबवलं आणि विचारलं, तू हिंदू आहेस का? डोभाल यांनी नकार दिला, पण त्या व्यक्तीने त्यांच्या कानाकडे बोट दाखवत म्हटलं, तुझे कान टोचलेले आहेत, तू नक्कीच हिंदू आहेस. डोभाल यांनी शांतपणे उत्तर दिलं, मी जिथून आलो तिथे लहानपणी कान टोचण्याची प्रथा आहे. त्यांनी खोटं बोलत सांगितलं की त्यांनी धर्म बदलला आहे, पण त्या व्यक्तीचा संशय कायम होता. त्याने डोभाल यांना एका खोलीत नेलं आणि सांगितलं, इथे राहायचं असेल तर कानाची प्लास्टिक सर्जरी कर. त्या व्यक्तीने स्वतःचा रहस्य उघड केलं की तो स्वतः हिंदू आहे आणि तिथे लपून राहतो. डोभाल यांनी खरोखरच आपली ओळख लपवण्यासाठी कानाची सर्जरी केली. गुप्तहेर म्हणून डोभाल यांनी पाकिस्तानात राहून दहशतवाद्यांचे कट, त्यांची शस्त्रास्त्रे आणि ठिकाणांबाबत महत्त्वाची माहिती गोळा केली. ते दहशतवादी संघटनांमध्ये घुसले आणि त्यांनी भारताला अनेक धोक्यांपासून वाचवलं. त्यांच्या या साहसामुळे भारताच्या गुप्तचर यंत्रणेला मोठी मदत झाली. 1988मध्ये ऑपरेशन ब्लॅक थंडर दरम्यान डोभाल यांनी खालिस्तानी दहशतवाद्यांचे पाकिस्तानी एजंट म्हणून सुवर्ण मंदिरात प्रवेश केला आणि महत्त्वाची माहिती मिळवली. त्यांच्या या धाडसामुळे खलिस्तानी चळवळीला मोठा धक्का बसला. त्यानंतर डोभाल यांनी इस्लामाबादमधील भारतीय उच्चायोगातही काम केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जवळचे सहकारी असलेले डोभाल 2016च्या सर्जिकल स्ट्राईकसारख्या मोठ्या कारवायांमागे होते. पाकिस्तानात राहताना डोभाल यांनी अनेक दहशतवाद्यांशी आणि कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमशी संबंधित माहिती भारतापर्यंत पोहोचवली. त्यांच्या रणनीतिक बुद्धिमत्तेमुळे भारताच्या सुरक्षा धोरणाला मजबूती मिळाली.